नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुरंदर तालुक्यातील सुपे खुर्द या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी ग्रामदैवत श्री बाळोबानाथ यांच्या यात्रा उत्सवानिमित्त भव्यदिव्य असं एक आदत एक बैल मैदान दिनांक 20 मे रोजी संपन्न होणार आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, हे मैदान कशा पद्धतीने संपन्न होणार आहे, हे सगळं आपण आयोजकांकडनं या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुक्याचे सचिव डॉक्टर सुभाष शिवतारे. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, किती तारखेला मैदान संपन्न होतंय आणि मैदान कशा निमित्त घेण्यात आले?
मैदान हे श्री ग्रामदैवत बाळोबानाथ यात्रेनिमित्त संपन्न होत आहे. मैदान हे मंगळवार दिनांक 20/5/2025 रोजी संपन्न होणार आहे.
मैदान कुठं संपन्न होणार आहे, ह्या एक्झॅक्ट ठिकाणाला नाव काय?
मैदान हे मुक्काम पोस्ट सुपे खुर्द, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे, सासवड शिव नजीक हेमंत बोंगळे वस्तीच्या नजीक संपन्न होणार आहे.
बरं, आता आपण दादा मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन आहे?
मैदानात स्वरूप एक आदत एक बैल असं आहे.
मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
मैदानाची बक्षिसे असे आहेत: प्रथम क्रमांक 51,000 रुपये दोन डाली, द्वितीय क्रमांक 41,000 रुपये दोन डाली, तृतीय 31,000 रुपये दोन डाली, चतुर्थ 21,000 रुपये दोन डाली, पंचम 11,000 रुपये दोन डाली, सहावे 11,000 रुपये दोन डाली आणि सातवे 7,000 रुपये दोन डाली.
प्रवेश फी किती ठेवण्यात आली?
प्रवेश फी 500 रुपये.
त्याचबरोबर या मैदानात दुसरा अजून बक्षिसांचं काय आयोजन आहे का?
आपण मेगा फायनल ठेवलेले आहे. गटात 2 नंबर उतरणाऱ्या गाड्यांसाठी सेमी सेपरेट आणि त्याचीच मेगा फायनल ठेवलेली आहे.
त्याचं बक्षिसाचं स्वरूप काय?
त्याची बक्षिसे प्रथम क्रमांक 11,000 रुपये दोन डाली, द्वितीय 9,000 रुपये दोन डाली, तृतीय 7,000 रुपये दोन डाली, पंचम 5,000 रुपये दोन डाली, सहावे 5,000 रुपये दोन डाली, सातवे 3,000 रुपये दोन डाली.
दादा, मैदानाची ऑनलाईन नोंद चालू आहे का?
ऑनलाईन नोंद उद्यापासून सुरू होते.
कशा पद्धतीने बैलगाडी मालकांचा प्रतिसाद मिळतोय?
तर आताच ऑनलाईन नोंदणीसाठी भरपूर बैलगाडा मालकांचे फोन येत आहेत.
दादा, हे मैदान एक्झॅक्ट कुठं म्हणजे संपन्न होणार आहे? यायचं म्हटलं तर कुठून कुठून कसे रस्ते आहेत?
सासवडवरून येताना सुपे खुर्द गावाकडे जाताना सुपे सासवड शिवपासून उजव्या हाताला मैदान आहे.
बरं, येण्यासाठी किती मार्ग आहे?
येण्यासाठी एकच मार्ग आहे तो, जाण्यासाठी 2 मार्ग आहेत.
आणि जाण्यासाठी? बरं. मित्रांनो, अतिशय सुंदर अशी फाटी करण्यात आलेली आहे. तर या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये आणि सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
मी सर्व बैलगाडी मालक, चालक आणि बैलगाडी शौकीनांना आवाहन करतो की भरपुरात भरपूर बैलगाडी मालकांनी नोंद करावी. मैदान हे चांगल्या पद्धतीने पार पाडले जाणार आहे.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना, महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुका यांनी घालून दिलेल्या नियमाटीनुसार पार पडेल का?
हो, पार पडेल.
चालतंय, धन्यवाद दादा. नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते. मंगेश जगताप.
दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? मैदानाचं रान कसं आहे, माती कशी?
सपाट राणे.
माती कशी?
काळी माती.
काळ्या मातीचं मित्रांनो रान आहे. एकूण मैदानामध्ये किती फाटे आहेत?
10 फाटे आहेत.
फाटीच्या आत आतमधलं अंतर किती?
14 फूट.
आणि हे आदतचं मैदान आहे, त्याच्यामुळं पल्ला किती ठेवण्यात आला आहे?
650च ठेवलेला आहे आपण.
परफेक्ट मोजून ठेवला आहे?
परफेक्ट टेपने मोजून.
त्यानंतर खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
5 गट एका वेळी थांबू शकतात.
निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
500 ते 600 फूट समोर जागा आहे.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था करण्यात आली का?
केलेली आहे पट्टीची व्यवस्था.
तिथं कॅमेरा आहे?
एक कॅमेरा आहे सुट्टीला.
तिथं झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
धनावडे बाप्पा आपले.
त्याचबरोबर पुढं निकाल रेषेसमोर किती कॅमेरे आहेत?
2 कॅमेरे.
या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवर?
STC live.
या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार?
Pravin Gathe आणि मयूर तळेकर.
त्याचबरोबर दादा, या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी, लाईटचा पोल असं काय का?
असं काहीच नाही इथं.
या मैदानाला ज्या दिवशी मैदान संपन्न आहे त्या दिवशी या मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
50% बॅरिगेट आहे.
ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी या ठिकाणी संपूर्ण दिवसभर पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत का?
उपस्थित राहणार आहे.
पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली का?
केलेली आहे.
त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था?
ॲम्ब्युलन्स पण असणार आहे.
या मैदानाच्या अवकाळी पावसाच्या संदर्भातले अपडेट आपल्यामार्फत बैलगाडी शर्यत क्षेत्रातले व्हॉट्सॲपचे ग्रुप आहेत या ठिकाणी वेळोवेळी दिल्या जातील का?
जातील ना, व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवले जातील मॅसेज. आपली सगळ्या बैलगाडी मालकांना एक सूचना राहील कमिटीकडून आमच्या, की जे अलीकडे आहे ना ट्रेंड निघाला की ऑनलाईन नोंदणी म्हणायची आणि मैदानात सकाळी नोंद होते, तर तसा इथं काहीच प्रकार होणार नाही. आदल्या रात्री 5 वाजेपर्यंत नोंद होईल आणि लॉट हे आदल्याच दिवशी पाडले जातील. मैदान 8 वाजता सकाळी चालू होणार का तर होणारच.
ज्या दिवशी मैदान संपूर्ण आहे त्या दिवशी या ठिकाणी अवकाळी पावसाने हजेरी लावली तर कशा पद्धतीचा निर्णय घेतला जाईल?
बैलगाडी मालकांच्या हिताचा निर्णय घेतला जाईल.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना, महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुका यांनी घालून दिलेल्या नियमाटीनुसार संपन्न होईल का?
रितसर मैदान होईल, त्यांच्या नियमाटींचे पालन होईल. इथं
या मैदानामध्ये थेट आयोजकाची अथवा गावगाडी फायनलला पळवली जाईल का?
एकही गाडी नाही.
त्याचबरोबर ज्या पद्धतीने आपण बॅनरवरती बक्षिसं जाहीर केले ती संपूर्ण रकमेची बक्षिसं विजेत्या बैलगाडी चालक मालकांना मिळणार का?
मिळणार पूर्णपणे.
या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये आणि सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
आपण मेगा फायनल पण ठेवलेली आहे, फायनल पण आहे, बक्षिसं पण भरपूर, प्रवेश फी कमी, त्यामुळं सगळ्या बैलगाडा मालकांना एक आव्हान राहील की भरपूरात भरपूर नावनोंदणी करून सहभाग घ्यावा इथं.
मित्रांनो, अतिशय सुंदर असं आयोजन नियोजन करण्यात आले, त्यामुळे जास्तीत जास्त या मैदानासाठी ऑनलाईन नोंद करा. हे मैदान वेळेस सुरू होणार असल्याचे आयोजकांनी सांगितले. धन्यवाद. आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुक्याचे तालुका अध्यक्ष, प्रसिद्ध बैलगाडी मालक बाबाराजे जगताप. बाबा नमस्ते.
नमस्ते.
बाबा, मैदानाची पाहणी केली, कशा पद्धतीने आयोजकांनी मैदान तयार केले? आदत आदतच्या बैलांसाठी हे मैदान कसं आहे?
मैदान एकदम व्यवस्थित केलेलं आहे. आयोजक कसे असावे एकदम उत्तम उदाहरण आहे. बघा, म्हणजे 51,000 बक्षीस, 500 रुपये प्रवेश फी आणि त्यामध्ये मेगा फायनल पण ठेवलेले आहे. आणि प्रत्येक गाडीत येणाऱ्या गाड्या दोन डाली आहेत. मेगा फायनलला पण दोन डाली आहेत आणि वरच्या बक्षिसाला पण दोन डाली आहेत.
संपूर्ण मैदान आपल्या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने घालून दिलेल्या नियमाटीनुसार पार पडेल का?
हो, नियमानुसार होणार.
आता पुन्हा एकदा आपण उजळणी घेऊया नियमांची. या मैदानामध्ये बैलाच्या कुठल्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
जो पार्ट पुढं असेल त्या पार्टवर निकाल.
गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
बाद केली जाईल ती गाडी.
चालकावरती कशा पद्धतीची कारवाई केली जाईल?
त्याला निलंबित करण्यात येईल एक दिवस.
एक दिवसासाठी. त्याचबरोबर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल?
3 गटाचा
त्याच किती गट खाली जातील?
5 गट खाली,
त्यांना टाईम लिमिट किती असेल?
7 मिनटं.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था आहे, तिथं कशा पद्धतीची नियमावली असेल?
हो, पट्टीवरती सुट्टी मेकरचा किंवा बैलाचा पाय चालेल, पण पुढं असेल तर ती गाडी बाद केली जाईल.
त्याचबरोबर बाबा, आदतचं मैदान आहे, त्याच्यामुळे लॉबी टचचा निर्णय कसा असेल?
लॉबी आपल्या संघटनेच्या नियमाप्रमाणे राहणार आहे, एक पाय किंवा एक बैल लॉबी.
मित्रांनो, ज्या पद्धतीने अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याचा लॉबी टचचा निर्णय आहे त्याच्यामध्ये लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा एक पाय अथवा चाक गेलं तर ती गाडी बाद केली जाईल, अशा पद्धतीचा नियम असेल ना?
हो,
त्याचबरोबर गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीने नियम आहे?
पुढं चाल दिली जाईल.
सेमीफायनलला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीने?
संगनमत नाही झालं तर चिठ्ठी टाकली जाणार आणि त्या गाडीला पुढं चाल दिली.
त्याचबरोबर फायनलला एखाद्या चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला तर ती गाडी निकालास पात्र राहील का? तिला रोख रकमेचं बक्षीस मिळेल का?
गाडी निकालास पात्र नाही राहणार ती आणि रोख रक्कम बक्षीस बी नाही मिळणार त्याला.
त्याचबरोबर डबल बैल पळाला तर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल?
दिवसभर फायनलपर्यंत ऑब्जेक्शन गेला त्यांचे.
ऑब्जेक्शन घेणाऱ्या व्यक्तीने काय नियमावली असेल?
त्यांनी जर व्हिडिओ किंवा बैल किती वेळ फेऱ्यात पळाला हे पुरावा दिला ना, काय प्रॉब्लेम,
त्याचबरोबर जर ऑब्जेक्शन सक्सेसफुली झाले तर ती गाडी बाद केली जाईल का?
बाद केली जाईल.
या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
सर्वांना आव्हान करतो की मैदान एकदम व्यवस्थित आहे. पुरंदर तालुक्यातलं मैदान पळायला एक नंबर मैदान आहे. मातीचं रान आहे, वासरांना त्रास होणार नाही, बैलांना त्रास होणार नाही, त्यामुळे जास्तीत जास्त गाडीवाल्यांनी नोंद करावी.
चालतंय, धन्यवाद बाबा.